महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील निसर्गरम्य Salbardi येथे Mahashivratri निमित्त हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. Satpuda पर्वतरांगांच्या कुशीत असलेल्या गुहेतील स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी पहाटेपासून भक्तांची रांग लागली होती. अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरील Satpuda पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले Salbardi तीर्थक्षेत्र Mahashivratri निमित्त भक्तिभावाने उजळून निघाले. नैसर्गिक खडकातील गुहेत वसलेल्या स्वयंभू महादेवाच्या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून हजारो भाविक पहाटेपासून येथे दाखल झाले. मंदिर परिसरात रुद्राभिषेक, भजन कीर्तन, हरिनाम संकीर्तन आणि सामूहिक पूजा अर्चा भक्तिभावाने पार पडली. हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण डोंगर परिसर दुमदुमून गेला. Salbardi परिसरातील प्राचीन लेण्या मध्ययुगीन कालखंडातील मानल्या जातात. खडकात कोरलेल्या रचना, पांडव कचेरी म्हणून ओळखली जाणारी दगडी वास्तू आणि बौद्ध शैलीचा प्रभाव असलेले स्थापत्य इतिहास अभ्यासकांचे लक्ष वेधून घेतात. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता प्रशासनाने स्वच्छता, पिण्याचे पाणी आणि वाहतूक नियंत्रणाची विशेष व्यवस्था केली होती. श्रद्धा, इतिहास आणि निसर्गाचा संगम जपणारे Salbardi हे Mahashivratri ला भक्तांसाठी आध्यात्मिक ऊर्जा देणारे केंद्र ठरले आहे.